जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
खेबवडे तालुका करवीर गावचे सुपुत्र श्री पी.एस. मगदूम यांची अप्पर जिल्हाधिकारी पदी पदोन्नती झाल्याबद्दल त्यांचे खेबवडे गावच्या वतीने मनापासून अभिनंदन होत आहे. सैनिकी परंपरा असणारे प्रगती शेतकरी व बरेच शासकीय अधिकारी व कर्तृत्ववान व्यक्तिमत्व घडवणारे गाव. सर्वसामान्य कुटुंबात वाढलेले मगदूम शालेय जीवनापासूनच अतिशय मनमिळाऊ, खेळाडू वृत्तीचे, अभ्यासू, शिस्तबद्ध आणि ध्येयवेडे आहेत. त्यांनी सोलापूर, पुणे, पालघर, मुंबई जिल्ह्यात महसूल खात्यात एक कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून जनसामान्यांचे प्रश्न सोडविताना त्यांनी घेतलेले धाडस निर्णय हे त्यांच्या दृष्टिकोनाची आणि नेतृत्व गुणांची साक्ष देतात. त्यांचा मुलगा सध्या उच्च शिक्षण घेत असून त्यांच्यात तितकीच जिद्द आणि गुणवत्ता दिसून येते. संपूर्ण कुटुंबाच्या पाठीशी हा प्रवास अधिक सुसाई आणि प्रेरणादायी ठरला आहे. सत्यमुख प्रतिनिधी राजाराम पाटील, खेबवडे, तालुका करवीर.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.